नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत राजे लखुजीराव जाधव यांचा जो राजवाडा आहे, याच ठिकाणी आपल्याला राजमाता जिजाऊ यांचं जन्मस्थानसुद्धा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण हा राजवाडा आज दाखवणार आहोत. तर आता तुम्ही इथे बघू शकता, जिजाऊ जन्मस्थान हे अशा पद्धतीने आपल्याला एंट्री पास मिळतो आतमध्ये जाण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता, उघडण्याची वेळ आहे. तर राजवाड्याच्या समोर आपल्याला अशा पद्धतीने हे गार्डन दिसते. तर लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा इथे गार्डन आणि साहित्य आहे. तर आता हे बघू शकता तुम्ही, इथे राजमाता जिजाऊ यांची भव्य दिव्य अशी इथं ही मूर्ती आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीने इथे सध्या पुरातत्व खात्याकडून याचे व्यवस्थापन हे केले जाते. तर आता तुम्ही इथे बघू शकता, राजमाता जिजाऊ यांचं हा पूर्ण राजवाडा. अजूनसुद्धा चांगल्या स्थितीमध्ये हा राजवाडा आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा हे तालुक्याचं ठिकाण आहे. तर येथे तुम्हाला बसस्टँड जवळच आपल्याला 1 किलोमीटरच्या अंतरावर हा राजवाडा आहे. हा सिंदखेडराजा शहरामध्येच आहे, मध्यभागी. तर तुम्हाला येण्यासाठी कोणताही इथे प्रॉब्लेम होणार नाही. तर आता तुम्ही इथे बघू शकता, राजवाडा आहे हा पूर्ण. तर या राजवाड्याचे बांधकाम हे 1576 मध्ये केल्याचे इथे दिलेले आहे. तर अशा पद्धतीने महाराष्ट्र शासन पुरातत्व वस्तू संग्रहालयाचे इथे आपल्याला इथे फलक दिसत आहे, लखुजीराव जाधव राजवाडा सिंदखेडराजा. आता इथे तुम्ही सर्व माहिती वाचू शकता. असा हा भव्य दिव्य राजवाडा आहे. चला तर आतमध्ये बघूया. आतमध्ये आल्या तुम्हाला अशा प्रकारे नकाशा दिसेल सर्व राजवाड्याचा.
तर नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. तर आज आपण आहोत राजमाता जिजाऊ यांचं जन्मस्थान असलेल्या सिंदखेडराजा येथील राजवाड्यामध्ये. तर तुम्ही येथे बघू शकता, आता आपण राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थान येथे दर्शन घेणार आहोत. तर राजमाता जिजाऊ यांचा जन्म आपल्याला येथे बघू शकता, इथे झालेला होता. तर हे त्यांचं जन्मस्थान आहे. तर आतमध्ये बघूया आपण. तर अशा पद्धतीने इथे हा संपूर्ण राजवाडा आपण इथे बघू शकता, सिंदखेडराजा येथील राजे लखुजीराव जाधव यांचा.